मी आहे विधानसभा. मी राज्य विधिमंडळाचे कनिष्ठ सभागृह आहे. प्रत्येक घटक राज्यासाठी एक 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 विधानसभा असते. विधानसभेच्या सदस्यांची पात्रता, तो भारताचा नागरिक असावा, त्याचे वय पंचवीस वर्ष पूर्ण असावे. माझा कार्यकाळ पाच वर्ष असतो. विधानसभा बरक बरखास्त होऊ शकत नाही. विधानसभा बरखास्त होऊ शकत नाही. सभा सभागृहातील सदस्य लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी असतात. सभागृहातील विधानसभेची सदस्य विधान विधानसभेची सदस्य कमीत कमी साठ व जास्तीत जास्त पाचशे इतकी असते.
महाराष्ट्र एकूण सदस्य संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. छत्तीस जिल्ह्यातून आठ आमदार निवडून येतात, तर सहा आमदारामागे एक खासदार असतो. पहिल्या सभेचे जे सदस्य असतात त्यांच्या आपल्यातूनच एक सभापती व उपसभापती यांची निवड केली जाते. विधानसभेची कर्तव्य: कायदे निर्मिती, कार्यपालिकेवर नियंत्रण, संविधान संशोधन, निर्वाचन संबंधित अधिकार.
मी आहे मुख्यमंत्री. मी राज्याचा कार्यकारी प्रमुख असतो. घटक राज्य राज्यकारभार मुख्यमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ मिळून केला जातो. राज्यपाल हे राष्ट्रस्तरावर राज्यप्रमुख आहेत, तर मुख्यमंत्री हे शासन प्रमुख आहेत. मुख्यमंत्रीचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. धन्यवाद.